सर्वांना क्रांतिकारी जय भीम. गेल्या अनेक वर्षापासून आंबेडकरी अनुयायी संघटना दादर स्थानकाला चैत्यभूमी नाव देण्यासाठी वेळोवेळी पत्रव्यवहार करूनसुद्धा या प्रशासनाने दुर्लक्ष केले. म्हणून मी राकेश लक्ष्मण मोहिते, राष्ट्रीय बहुजन अधिकार संघटना, आम्ही संपूर्ण समाजाचा विचार करून व सर्व संघटनांना एकत्रित आणून एक असा विचार केला की दादर स्थानकाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाव देण्यात यावे, कारण चैत्यभूमी ही आपली ऊर्जाभूमी आणि अस्मिता आहे, त्याला गालबोट लागता नये म्हणून आपण सरकारकडे दादर स्थानकाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाव देण्यात यावे हा प्रस्ताव मांडलेला आहे आणि तो त्यांनी येणाऱ्या 5 दिवसामध्ये मंजूर करून देण्यात यावा अशी मी सरकारला विनंती करतो. आणि गेल्या 24 तारखेपासून आजला 10 दिवस झाले, ह्या राज्याचा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पालकमंत्री ह्यांनी आत्तापर्यंत भेट दिलेली नाही. जर का ह्या 2 दिवसामध्ये जर भेट दिली नाही तर राजभवनासमोर आणि मंत्रालयासमोर आमरण उपोषण करणार असा मी इशारा देतो. जय भीम.